काय आणलं?
दीपा दीपावलीचं greeting card.
Wow, very nice, very nice. तुझं काय नाव?
संध्या.
संध्या. कुठं राहते?
इथंच राहते.
इथेच राहते. बाबाजवळ राहते?
हो.
वात्सल्य बालगृहात राहते?
हो.
वाव संध्या, ही छानच ग्रीटिंग कार्ड तयार केले ग माझ्यासाठी. धन्यवाद. आतमध्ये काय आहे? Wow, happy Diwali my great Baba. वा, very nice, my great Baba, very nice. ते मधू काका, ते मधू काका आणि मी, आम्ही दीपावलीजवळ आलो, दीपावलीजवळ आली की अशी पोस्ट कार्ड लिहायचं आम्ही सगळ्या मित्रांना. अशी पो असं बारकं चित्र काढायचं आणि मग त्याच्यामध्ये खाली लिहायचं, हॅपी दिवाळी, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कितीतरी वर्ष मधुकर काका, मधु काका म्हणजे मधुकर धस, ते माझे मित्र, तुला माहिती आहे की नाही? तर आम्ही दोघांनी काय करायचं, दीपावलीच्या सणामध्ये सुट्ट्याच नाही घ्यायच्या आणि दीपावलीमध्ये पोस्ट कार्डावरती एक छोटं फुल करायचं आणि घालायचं, हॅपी दिवाळी, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शंभर शंभर दोनशे दोनशे पोस्ट कार्ड लिहायची. आता किती वर्ष झालं, वीस पंचवीस वर्ष झालं. आठवण केली आणि तू मधुकाकाची आठवण केली त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला आता आम्ही पैसे खर्चायला देऊ. पैसे घ्या खर्चायला. Very good, very good. हे तुम्हाला शंभर रुपये खर्चायला घ्या, घ्या, हात लावा. धन्यवाद, thank you, bye bye.